नमस्कार काय नाव तुमचं जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपल्या कुठे राहणार आहे अमरावतीचा ठीक आहे तरुण व्याग तपासले आता जस्ट नाही माझी तपासते बरोबर आहे माझ्या आधी कोणाची तपासली पहिलाच दौरा तुमचा कोण हो माझा पहिला पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले नाही चार महिन्यासाठी चार महिन्यात एकाची नाही तपासली मीच पहिला दिरॅक्ट सापडलो नाही काही नाही तुमची बॅग नाही माझी तपास तुम्ही मी तपासायला आणवत नाही तुम्हाला पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का देवेंद्र फडणवीसची तपासली का अजित पवार मोदींची तपासली का हो अमित शहाची तपासली साहेब अद्याप नाही अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा हो साहेब ठीक आहे हा तुमच्या सगळ्यांचं मी करतोय मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे हो साहेब हा तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय ठीक आहे तपासा बॅग माझी बॅग रिकवर आहे माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला ए बीच पे मत आहो जरा बाजू उघडायला उघडाला काय काय उघडायचं ते उघडा नंतर मी उघडतो तुम्हाला आता उद्या नागपूरला दिसतात का तुम्ही नागपूरला येतात तुम ते साहेब बघा कुठल्या नोकरी देत कुठल्या शासकीय नोकरी त्यात बघून घ्या हा ते पण उघडा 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 काय पाहिजे असेल तर घ्या तुम्हाला पण ताण लागली असेल तुम्ही पण माणसात फ्युएलची टाकी वगैरे हो काय धन्यवाद ठीक आहे मला मोदी आणि अमित शहाचं बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एक तरी तुझा काय रे कॅमेरा दादा तुझं नाव काय नाव काय सांग ना माझं नाव उद्धव ठाकरे तुझं नाव काय विजय हा विजय पटले विजय पटले कुठे राहता एमपी महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत धन्यवाद अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा आणि शेअर करा